नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. बीडमध्ये पुन्हा राजकीय भूकंप झाला असून दोन पुतण्याच्या लढतीत माजी मंत्री असलेले काका जयदत्त क्षीरसागरांनी एका पुतण्याला समर्थन दिल्याने बीड जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की विधानसभा दोन हजार चोवीसच्या लढतीत दोन पुतण्याच्या विरोधात माजी मंत्री असलेले काका जयदत्त क्षीरसागर यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली होती. मात्र अचानक जयदत्त क्षीरसागरांनी आपला उमेदवारी अर्ज माघारी घेतला होता. मात्र अर्ज मागे घेत असताना त्यांनी स्वतःचा समर्थन कुणालाही जाहीर केला नव्हता. मात्र आज बीड येथील एका खासगी हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या वतीने डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना पाठिंबा दिला असून त्यांच्या या निर्णयाचा डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना चांगलाच बळ मिळणार आहे.
हा पुढचा प्रवास आहे आणि ह्या प्रवासामध्ये वीस तारीख अतिशय महत्वाची आहे. वीस तारखेला आपण योगेशच्या मागं, जसं आम्ही ठरवलं, मी ठरवलं, माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी, मानणाऱ्या लोकांनी, मीडियानी पण, मीडियानी मला खूप साथ दिली, खूप समर्थन दिलं. लंगडी बाजू प्रत्येकाची असते, आमच्याही काही लंगडे उणे जुने असतील काही, ते पण काढले, पण आम्ही कधी विचारलंय का काढलं म्हणून, का छापलं बाबा, आज का छापून आणलं, चुकून नाही. मनसोक्त द्या, आम्हालाही सुधारायची संधी असते. आमचं हुकत असेल, चुकत असेल, आम्ही सत्तेत असतो, मगरुईत गुरमीत असतो, पण शेवटी मीडियानं अंकुश त्यांचा चालवलाच पाहिजे, राहिलाच पाहिजे. आणि या सर्व पार्श्व मीडियानं मला मदत केली, प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडियानं सातत्यानं मदत केली, यावेळेस होती मदत. आपल्या सर्वांचा मी ऋणी आहे आणि सगळ्यांना आग्रह करेन, आपण सगळ्यांनी योगेशच्या मागे उभा राहा. किंतु परंतु किंतु परंतु कुजबुज कुजबुज राजकारण असं आहे, ते तसं आहे, ते तसं होतं, ते तिकडे गेला आणि इकडे गेला आणि आला, हे बसला, राहिलेच आठ दिवस. आणि आठ दिवसामध्ये प्रत्येकाची कसोटी आहे. गाव राखायचं, वॉर्ड राखायचा, भाग राखायचा, आणि राखत असताना अब्द मतदान योगेशच्या मागं कसं होईल यासाठी प्रयत्न करायचा. आपण सर्वांनी करावं. मंचावर जे उपस्थित आहेत सर्वांनी मला साथ दिली, सर्वांनी समर्थन दिलं, परंतु त्यांच्या अपेक्षा होत्या. ठीक आहे, आता नवीन नवीन गोष्टी घडतात, नवीन समीकरण होतात. याही समीकरणामध्ये आपण हाय खाऊ नका कुणी. ग्रामीण भागातल्या शहराच्या कार्यकर्त्याला माझं आव्हान आहे, वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून आपण तुमच्या संपर्कात राहू, व्यक्तिगत तिथे राहू, आणि योगेश पण उद्या तिथे गेल्यावर हाही संपर्कात राहील, तुमच्या सेवेत राहील. हा आपल्याला वाढप्या निवडायचा आहे, वाढप्या. कुठेही बसला पंक्तीला, खेड्यात शहरात जरी बाहेर पत्रावळी टाकायची वेळ आली, वाढप्या ओळखीचा असला की शेलकी वाढ पत्रावळी येऊन पडती हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळं आपला माणूस, हक्काचा माणूस, ज्याला हात पकडून आपण कामं करून घेऊ शकतो, समजदार आहे, जाणकार आहे, विनम्र आहे, नम्र आहे, शिस्त आहे आणि ह्याच बरोबर विकासाची माहिती आहे, अभ्यास करू शकतो, बोलू शकतो. आणि मला वाटतं त्याच्या मागं आपण सर्वांनी उभं राहावं. अधिक काही बोलणार नाही. धन्यवाद. जय हिंद.